शिर्डी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्यानं तसेच सर्वत्र खासदार लोखंडे यांना मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता महायुतीसह घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यातच गेल्या अनेक दिवसांपासून शांत असलेले भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते शहरात अबकी बार 400 पारचा नारा देत जोरदारपणे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारात उतरले व जल्लोषात प्रचार करताना दिसले. तर कोपरगावात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी देखील राजकीय जोडे बाजूला ठेवत जाहीर व्यासपीठावर येऊन महायुतीचे उमेदवार लोखंडे यांच्या विजयासाठी आमदार आशुतोष काळे यांच्यासोबत एकत्रितपणे येत खासदार लोखंडे यांच्या विजयाचा संकल्प केलाय. मात्र भाजपाचा बालेकिल्ला आणि दिग्गज नेत्यांची मोठी फळी शिर्डीत असताना भाजप फादर बॉडी म्हणजेच जुने भाजपा नेते व पदाधिकारी प्रचार यंत्रणेत सक्रिय दिसत नसल्याने भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नेमकी भूमिका काय, अशी चर्चा सध्या शहरात होऊ लागली आहे. प्रचारांच्या तोफा थंडावण्यासाठी आता काही दिवसांचाच अवधी राहिल्यानं हे दिग्गज नेते मैदानात येतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.